आपण पाहत आहे M24 news.
सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये 2 BHK bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
शिवपार्वती गणेश मंडळाचा स्तुत्य उपक्रम, ज्योतिर्लिंग मंदिराच्या शिखर बांधकामासाठी 11हजाराची मदत. कुरळप, तालुका वाळवा येथील शिवपार्वती गणेश मंडळाच्या वतीने गावातील ज्योतिर्लिंग मंदिराच्या शिखर बांधकामासाठी 11हजाराची आर्थिक मदत करण्यात आली आहे. शिवपार्वती गणेश मंडळाचे हे 24वे वर्ष आहे. प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम राबवले जातात. मात्र चालू वर्षी खर्चात काटकसर करून मागील 2 वर्षापासून कुरळप गावात लोकसहभागातून ज्योतिर्लिंग मंदिराचे काम सुरू आहे. सध्या मंदिराच्या शिखराचे काम सुरू असल्याने या कामासाठी लाखो रुपयांची गरज आहे. यासाठी शिवपार्वती गणेश मंडळाने आज 11हजाराची मदत करून आदर्श काम केले आहे. यामुळे परिसरातून शिवपार्वती गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे कौतुक होत आहे. तर ज्योतिर्लिंग भक्त मंडळाचे अध्यक्ष विश्वास सुतार, विठ्ठल जाधव, बाबासाहेब देवकर, अशोक रणदिवे, वसंत मोहिते, पांडुरंग सुतारसह कार्यकर्त्यांनी मंडळाचे आभार मानले. शिखर पूर्ण होण्यासाठी अजून काही रकमेची गरज असल्याने अन्य गणेश मंडळांनी सुद्धा आर्थिक मदत करण्याचे ज्योतिर्लिंग भक्त मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.